हे बघा किती छान झालं आहे बघा, सुंदर झालं आहे. असं तुम्ही गणपती बाप्पाच्या ह्या वेळेस नैवेद्याला बनवणार ना, नक्की बनवा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी तुम्हाला एक आगळावेगळा पदार्थ करून दाखवणार आहे. हे बघा, इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याच्या निम्मे मी गूळ घेतलं आहे, इथे मी तूप घेतलं आहे आणि थोडी वेलची घेतली आहे आणि इकडे मी तांदूळ घेतले. तांदूळ मी सात ते आठ तास भिजत ठेवलेले. आता पहिलं काय करूया, आपण हे सारण करून घेऊया. बघा, कढई तापली आहे. कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकणार, जास्त नाही, फक्त थोडंसं तूप टाकणार. हे बघा, आणि इथे गॅस बारीक करायचं लगेच. आता मी खोबरं घातलं. जसं आपण मोदकाला सारण बनवतो ना, तसंच सारण इथे बनवून घ्यायचं आहे. हे बघा, पहिलं हलकं हलकं खोबरं गरम करून घ्यायचं. खोबरं आणि खोबरं गरम झालं आहे, आता त्यात मी गूळ टाकते. आणि जसं आपण मोदकाला सारण बनवतो ना, सेम तसंच सारण बनवून घ्यायचं इथे. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलंय. हे बघा, इथे तयार झाले. आता आपण त्यात वेलची टाकायची. वेलची टाकून घेतली. हे बघा, आपलं सारण तयार झालंय. आता गॅस बंद बंद करायचा आणि दोन तीन मिनटं ढवळायचं त्याला, कारण कढई आपली गरम आहे ना, आणि ढवळत राहायचं, काय तर ते परत खाली चिपकेल. हे तांदूळ आहेत ना, मी आता मिक्सरवर दळून घेते. म्हणजे आपण जसं घाव घावण्याला कसं दळ बारीक करतो तसं बारीक बारीक करायचं आहे. हे बघा, वाटून झालेलं आहे. आणि जसं आपण घावण्याला पीठ ठेवतो ना, तसंच पातळ ठेवायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ. हे बघा, आता हे मिक्स करून घ्यायचं सगळं. याच्यात लागेल तसं पाणी घालायचं आहे.
हे बघा, मी सगळं मीठ वगैरे मिक्स करून घेतलं. आता मी ती भिडं तापत ठेवते. हे बघा, भिड्याला तेल लावून घेते. आता मी घावना टाकून घेते. चांगला आता भाजून घ्यायचा. गॅस थोडा बारीक ठेवायचा. घावना घालून झाल्यानंतर घावना टाकते वेळी गॅस मोठा करायचा. हे बघा, टर्न करून घेते. आता मी हा घावना काढून घेते. हा बघा, आता हे घालून घ्यायचं आणि हे भाजायला घ्यायचं. बघा, आता मी परतून घेते. त्या साईडच्या कडा आहेत ना, त्या आधी मोकळ्या करायच्या. राहिलेले सर्व घावणे मी असेच करून घेणार आहे. हे बघा, घावणे करून झालेले आहेत. आता मी याच्यावर एक घावना पसरला असा. हे बघा, त्या घावण्याच्या वर असं सारण पसरायचं. तुम्ही डायरेक्ट भिड्यापासून पण हात भाजतात भिड्यावर, म्हणून ते खाली घेऊनच करायचं. हे बघा, असं सारण पसरवायचं. आपल्याला हवं तसं तेवढं तसं आवडीप्रमाणे हे करायचं, म्हणजे जास्त पण नाही भरायचं, मग ते गोड होणार. आता काय करायचं, हा असं करायचं, हे असं घ्यायचं असं, आणि असा रोल करायचा.
हा बघा, असा रोल करायचा. अजून दाखवते. असं पसरवायचं, असं ठेवायचा आणि सारण घालायचं. चांगलं व्यवस्थित पसरून घ्यायचं सारण. पातळ पातळ बसायचं, जास्त जाड नाही ठेवायचं. असं घ्यायचं, असं घ्यायचं आणि हे बघा, असा रोल करायचा. हे बघा, असं पातळ पातळ पसरवायचं. असं पसरून घ्यायचं पातळ पातळ, घट जाड पसरवलं ना ते लय गोड होणार ते. आता असं दाबायचं, इथे दाबायचं, हे बघा थोडं दाबून घ्यायचं म्हणजे तो रोल सुटणार नाही. हे बघा, झालं. माझे रोल करून झालेले आहेत. आता पुढे काय करायचं तुम्हाला मी दाखवते. ते भिडे हलकं हलकं गरम करून घ्यायचं आणि भिड्याला तेल लावायचं, नाही तर तुम्हाला हवं असेल तूप लावा. या, या स्टेपला ना तुम्ही तूप पण लावू शकता. आता तेल पाहिजे तर तेल लावा.
हे बघा, हे रोल आहेत ना, पूर्ण बारीक करायचा आणि जरासं फक्त त्याच्यावर ना भाजून घ्यायची, जास्त नाही, थोडं थोडं. आता व्हिडिओ तापलं असं वाटलं ना तर गॅस बंद करून टाकायचा. हे बघा, असे गरम करून घ्यायचे. हे बघा, हलके हलके गरम करायचे. हे बघा, जास्त भाजलात ना तर कडक होतील, जास्त नाही, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे. आता मी काढून घेते. तुम्हाला मी एक रोल कापून दाखवते. हे बघा, किती छान झालं आहे बघा, सुंदर झालं आहे. असं तुम्ही का गणपती बाप्पाच्या ह्या वेळेस नैवेद्याला बनवणार ना, नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही माझ्या पद्धतीने केलेले हे रोल कसे झाले ते. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही हा गोडाचा पदार्थ गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी जरूर बनवा आणि कसा झाला तुम्हाला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.